ही धक्कादायक बातमी आहे निकाल काय लागला लाग ला, ला, आहे कोणत्या मेरिटवर लागला आहे हे अभ्यास केला पाहिजे पण सरकारला महाराष्ट्र सरकारला सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण टिकवण्यात अपयश आलेलं आहे आणि त्याचा दोष हा महाराष्ट्र सरकारकडेच जातो असं मला वाटतं तयार आहेत लोकसभा झाल्यानंतर मी सांगितलं ना बारा तेरा जणांनी आमच्याशी कमिटमेंट केलेली आहे की त्यांची इच्छा आहे आमच्या पक्षातून उभा राहण्याची सत्तांतर होणार दिल्लीमध्ये सत्तांतर होईलच आणि महाराष्ट्रात तर काय काळ्या दगडावरची रेघ आहे का नाही असा तपशील सांगून त्यांना अडचणीत मी आणणार नाही थोडे दिवस जाऊ दे सांगलीचा जा, जा जा जी चर्चा आहे ती शिवसेना आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांची आहे त्यात राष्ट्रवादी पक्ष चा कोणताही रोल नाही आहे त्या दोन्ही पक्षांनी एकत्रित येऊन जो निर्णय केलेला आहे तो आघाडीने जाहीर केलेला आहे त्यानंतर ते दोन पक्ष चर्चा करत आहेत की नाही याची मला माहिती नाही माझं सगळं लक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या दहा लोकसभा मतदारसंघात आहे आणि त्यासाठी पूर्ण वेळ देऊन मी काम करतो संजय राऊत यांनी टीका जी केली नवनीत राणावर त्याला तुम्ही दिसतात अशी टीका केली जाते खालच्या स्तरावर टीका केली काय काय नाही त्यांनी कुठे टीका केली जे नवनीत राणांना म्हणले वगैरे जे म्हणलेले आहे त्याचं समर्थन करताना तुम्ही

त्यांच्या पद्धतीनं बोलत असतात सर अजिबात नाही आता काय आ... आहे की शरद पवार साहेबांचा बद्दल गैरसमज पसरवणे हा शेवटचा प्रयत्न समोर आमच्या विरोधी पक्षाच्याकडून होतोय आणि शरद पवार एवढे तेल लावलेले आहेत पैलवान की असे कुणाला हाताला लागणार नाहीत आणि शंभर टक्के मला खात्री आहे की कधी त्यांची भेट झाली आहे की नाही मला माहित नाही पण पर त्याचा परिणाम त्यांच्या निर्णयात कुठं दिसला का कधीच नाही अशी एल आर म्हणतायेत बारामतीमधून चुकून बोलून गेले की सुमित्रा पॉवर पडणार आहेत म्हणून सांग खरं बोलून गेलेत खरं बोललेत काय काय म्हटले सुमी बोलून गेले सुमित्रा पवार पडणार त्यांची अंतर्गत माहिती असेल तशी बोललेले नसतील त्यांची अंतर्गत माहिती असेल त्यामुळे ते आता काय आहे ते मुंबईतले आहेत त्यामुळं त्यांना इकडंच्या भाषेत काय माहिती आता ते दादा आमचे त्या गोटात गेलेले आहेत त्यांना कोण हितशत्रू त्यांचे आहेत त्या बाजूला हे त्यांना हळूहळू अनुभव येत असे प्रकाश आंबेडकर म्हणतात दोन आता शिंदेचं काम झालं मुख्यमंत्री म्हणून आता शिंदे राहणार नाही मुख्यमंत्री बदललेले दिसतील तुम्हाला काय कॉन्टॅक्स्टमध्ये बोलले मला माहीत नाही प्रकाश आंबेडकर साहेब त्यामुळं मी ऐकलेलं नाही ते म्हटलेले या दोघांचे अभिनंदन करेन महाराष्ट्रामध्ये एक वेगळी दिशा देण्याचं काम मोहिते पाटील परिवाराने आणि उत्तम जानकर आणि त्यांच्या समर्थकांनी केलेलं आहे साहेबांनी या दोघांना एकत्रित करण्यासाठी विशेष भूमिका बजावलेली आहे आणि म्हणून आज म्हाडा मतदारसंघ पूर्ण सुरक्षित झालेला आहे आजच या उमेदवारांना विजयी घोषित करायला हरकत नाही एवढंच चांगलं वातावरण या वाता मतदारसंघात झाले मला माहित नाही यांनी भाषण केलं त्याला दुजोरा मी दिला की असं करणं योग्य नाही सात सात ठिकाणी तर आमचे उमेदवार फार चांगले आहेत दोन तीन मतदारसंघातले अजून आमच्याकडं रिपोर्ट्स नाही आलेले पण महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जाईल तिथं उत्तम प्रतिसाद ते मी मग अशी भाषणात सांगितलं ते लोकसभेसाठी या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत उत्तम जानकर यांनी पूर्ण पाठिंबा त्यांना दिलेला आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये उत्तम जानकर साहेबांची उभा राहण्याची इच्छा आहे त्यासाठी राष्ट्रवादीकडून ते उभे राहू शकतील त्यांना ज्या चॉईस आहे त्यांचा त्यांनी उभा राहतील त्या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार मला आमच्या पक्षाला पाठिंबा देणार पाहिजेत त्यामुळं उत्तम जानकर या ठिकाणी उमेदवारी लढतील आणि ते लढत असतील तर त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही सगळे द्यायचं असं ठरवलेलं धनगर समाजाचं